तर हे चारीही एक कापूसच आहे. तस मूळ ज्ञानाचा अभाव म्हणजे हे जगत आहे, लक्षात ठेवा. कुत्र, मांजर, खोकाड, माकाड हे सगळं काय आहे? मूळ ज्ञानाचा अभाव आहे, म्हणजे अज्ञान आहे. अज्ञान म्हणजे काय भूषण महाराज? हा, डोकं देऊन ऐकलंय ना, त्याला माहिती आहे जवळ बसलोय आपण. तस आपल्याला हे जे जगत दिसत आहे हे जगत नसून हे ब्रह्मच आहे, पण मूळ ज्ञानाच्या अभावामुळं आपल्याला हे जगत भासतंय. लक्षात. जस ही लुंग आहे, हे नेहरू आहे, हे पंच आहे, हे फेटा आहे, हे आपल्याला भासतंय. कशा कामुळं, कशामुळं भासतंय? मूळ ज्ञानाच्या अभावामुळं. पण ज्या वेळेस मूळ ज्ञानाचं ज्ञान आपल्याला मिळेल त्यावेळेस आपल्याला कळेल की हे जगत नाही, मग काय आहे? ब्रह्मादिसे ब्रह्म दिसे उघडे. म्हणून या जगतातलं जेवढंही काही दुःख आहे, सगळ्यात मोठं दुःख कोणचं आहे? मरणाचं आहे की नाही? सगळ्यात मोठं दुःख कशाचं आहे? मरणाचं आहे. पण आपण मरतच नाही, हे ज्ञानाने कळलं. हम न मरे मरे हा, हे कळलं. कशानं कळलं? ज्ञानानं. मी अमर आहे हे ज्ञानानं कळलं. मला मरण नाही हे ज्ञानानं कळलं. आणि ज्या वेळेस ज्ञानानं हे कळलं तेव्हा दुःख सगळं संपलं. मी कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहणारच.
हे सद्गुरूच्या ज्ञानानं कळलं, पहाट फुटली आणि अनुभव आला काय? अनुहात वाजती हे आला सेवा आला शीतळ शांतीचा वारा. मी देह नसून मी ते चैतन्य आहे याची अनुभूती पहिली. हा, दुसरी नाही, आतली नाही ही अनुभूती, ही वरची अनुभूती आहे. वरची काय अनुभूती आहे? आला शीतळ शांतीचा वारा, तेने सुख झाले या शरीरा. शरीराचा विषय चाललाय ना.
फिटला पातकांचा थारा. पातक कुणाला? पातक कुणाला असतं? शरीराला. पातक संपलं, शीतल शांतीचा वारा आला. आलं का लक्षात? आला शीतळ शांतीचा वारा, तेने सुख झाले या शरीरा. फिटला पातकांचा थारा आणि कळी काळाशी धाक दरा रागा, नरहरी रामा गोविंदा वासुदेवा. असा शीतळ शांतीचा वारा. आणि ज्या वेळेस सद्गुरूचं हे ज्ञान आपल्याला कळतं, फिटला माझा पदर वैरी नव्हत्या मानात, फिटला माझा पदर वैरी नव्हत्या मानात, पदाच्या वारे हा, लाज गेली, भय गेले, शंका गेली. सद्गुरूचा पहिल्या उपदेशाचा प्रकार आहे. सद्गुरूला अनुग्रह दिला आणि काय झालं? या या देवाचे देवाचे भरता.
काही न करण्याच्या अवस्थेला जाण्यासाठी केली जाणारी ही गोष्ट आहे. काही न करण्याच्या अवस्थेला जाण्यासाठी ज्या वेळेस अनुग्रह दिला, अष्टसात्विक भाव अंगावरती रोमांच उभे राहिले, नेत्रातून खळखळ अश्रू झाले. आणि हा अष्टसात्विक भावाचा प्रकार म्हणजे पुढच्या अनुभवाला अनुभवास आणण्यास मदत करतो. कळलं? मग पहिला अनुभव शरीर पातळीवरती आहे. कोणता आहे? पहिला अनुभव शरीर या पातळीवरती आहे. तो गडबडा लोळतो, तो मोठमोठ्यानं रडतो, हंबरडा फोडतो. तुम्हाला असं वाटेल त्याला दुःख झालं काय? त्याला दुःख झालेलं नाही. मग शीतल शांतीचा वारा आलेला आहे, ज्याची अपेक्षा तो युगानुयुग करत होता, ज्याची अपेक्षा तो अनंत जन्मामध्ये करत होता, तो आनंद ज्याच्यासाठी त्यांनी वनवन भटकला, संसार अख्खा कुटला, पण आनंद मिळाला नाही, तो आनंद सद्गुरूच्या संगतीमध्ये आणि प्राप्त झाला. आणि म्हणून त्याची ती प्रतिक्रिया आहे. कंची ही प्रतिक्रिया जी आहे, गायनाचे उडे आश्चर्य करतो तो, आश्चर्य. काय आश्चर्य आहे? अरे मी हे तर वेगवेगळे समजत होतो, हे तर एकच निघालं. काय मी हे वेगवेगळं समजत होतो, ते कुत्र मांजर, ते बोकाड माकाड, वड पिपळ, बोराटी बाबळी, वेगवेगळं समजत होतो, हे तर एकच निघालं. असं आश्चर्य करतो, त्याला आनंद होतो. अरे मीच सगळी साधारणतः समुद्राच्या कडेला जवळ जवळ गेल्यावर काय लागत? गार वारं लागत. पण समुद्र आला नाही अजून. समुद्र आलाय का? नाही. समुद्र आल्याचं लक्षण आहे अभंगाचं तिसरं चरण.
अनुहात वाजती टाळ, अनुहात वाजती टाळ, अनुहात वाजती टाळ, अनुहात वाजती अनुक्षिण काळ, अनुक्षिण काळ, अनुक्षिण अनुभव तन्मय सकळ, अनुभव तन्मय सकळ.
पूर्ण अज्ञानामध्ये सद्गुरूचा बोध झाला. सद्गुरूचा बोध झाल्याबरोबर त्या नामाचं चिंतन चालू झालं. नामाचं चिंतन चालू झालं. पहिला अनुभव आला. गायनाचे उडे आपुलिया छंदे, किंवा या या देवाचे भरतावारे, किंवा कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे, या सगळ्या करण्याच्या क्रिया आणि शेवटची क्रिया काहीच न करण्याची, म्हणजे फक्त पडून राहायचं. हे झाल्या मात्र हा छतावर जायचे आणि तेव्हा शिडीत काढून टाकली. कसं काय जोडायचं? शिडी जाता येईल का? आपलं छतावर जाता येईल का शिडी नसल्यावर? पण छतावर गेल्यावर बी शिडी बोकांडी वागवायची नाही. छतावर गेल्यावर बी शिडी बोकांडी वागवायची नाही. मग काय करायचं? काय नाही, शांत पडून राहायचं. आणि शांत पडून ज्यावेळेस राहील त्यावेळेस अनुहात वाजती टाळ, आतमध्ये अनुभव येतो, त्याचा अनुभव. टाळ वाजतात टाळ. अन हात म्हणजे आता जे तुम्ही टाळ वाजवता ते दोन्ही हाताने वाजवता, पण तिथं नाद नाही, म्हणजे दोन नाही, एकच आहे, तरीही नाद आहे. त्याला अनहात म्हणतात. अन म्हणजे नाही, हात म्हणजे हात. जिथं दोन हात नाही तरी बी टाळी वाजते, त्याला अनहत नाद असं म्हणतात. आलं लक्षात? ते आतमध्ये त्याचा अनुभव येतो. अनुहात वाजती टाळ, अनुक्षीर गीत रसाळ. जे गीत कधीही बंद झालं नाही, जे पहिल्यापासून चालू आहे, आताही चालू आहे आणि उद्याही चालूच राहील, त्याला अनुक्षीर असं म्हणतात. ज्याचा कधीही नाश होत नाही असं गीत ऐकायला मिळत. अनुक्षीर गीत रसाळ, अनुभव तन्मय सकळ. तन्मय म्हणजे काय? जिथं मीच संपून गेलो, जिथं मीच संपून गेलो आणि संपूर्ण जगतामध्ये एकच गोष्ट शिल्लक राहिली, दुसरी नाही. अनुभव तन्मय सकळ शांत.
आता दुसरं काहीही नाही, मी एकटा. अशा घराला ते गेलं. अशा घराला, कोणत्या घराला? बाई बाई जाते ग माहेराला. लाटाचं माहेर समुद्र, बरोबर? ढगाचं माहेर समुद्र, वाफाचं माहेर समुद्र, पावसाचं माहेर समुद्र, नाल्याचं माहेर, वड्याचं माहेर, नदीचं माहेर बाई बाई. आणि आपलं माहेर स्वरूप. जे स्वरूप आपल्यामध्ये आपलं स्वरूप आहे, पण आपल्याला माहिती नाही. अज्ञान एका नाही, ज्ञानाचा अभाव आहे म्हणून कळत नाही. म्हणून सद्गुरु वचनानं अंधार संपावा, पहाट फुटावी आणि दिसायला लागावं. खरं खरं काय आहे हे दिसायला लागावं सद्गुरूच्या सानिध्यामध्ये हे व्हावं. असे सद्गुरु माऊलींची सेवा आपल्याला सगळ्यांना मिळावी, जेणेकरून जीवनाचा अंधार संपावा, स्वस्वरूपाचं ज्ञान व्हावं आणि स्वस्वरूपामध्ये समाधी साध्य व्हावी, जिवंतपणे मुक्ती मिळावी. एवढं आपल्याला प्राप्त होण्यासाठी ही अभंग आहे, ही क्रिया आहे. पहिल्या प्रथम अंधकार आहे, गुरुचं नाम पहाट झालेली आहे आणि त्या पहाटेमध्ये झुंजू मुंजू वारा व्हायला लागला. मला ग बाई जागा आली, झुंजू मुंजू पहाट झाली, मला ग बाई जागा आली, सुपात दळण घोळी ते, सुपात दळण घोळी सुपात. सूप कळालं का? सूप सूप नाही माहिती. सूप म्हणजे चांगलं चांगलं पोटात ठेवतं आणि वाईट वाईट फेकून देत ते. झुंजू मुंजू पहाट झाली, सद्गुरूच्या कृपेनं पहाट झाली, मला गबाई जाग आली, स्वरूपामध्ये जाग आली. बाई मी दळण घोळी ते, सुपात दळण घोळी. जे खरं खरं आहे ते घेतलं, खोटं आहे अज्ञान आहे ते प्रार्थना टाकून दिलं. ही ताकद आहे सद्गुरूच्या बोधामध्ये. अष्टसात्विक भाव झाल्यानंतर जे शीतल शांतीचा वारा शेवटच्या दहा मिनिटात तुम्हाला दिलेला आहे. पहिल्या प्रथम तुम्हाला काहीतरी करायला सांगितलेलं आहे, श्वास घ्यायचा सोडायचा, घ्यायचा सोडायचा आहे ना. दुसऱ्यात बी काहीतरी करायला सांगितलेलं आहे, तिसऱ्यात बी काहीतरी करायला सांगितलेलं, पण चौथ्यात काहीच करायचं नाही. काय करायचं नाही? पडून राहायचं. आला शीतळ शांतीचा तेने सुख झाले या शरीरा, फिटला पातकांचा थारा. नाही का? त्याच्यानंतर अनु हात वाजती चौथ्यामध्ये अनु क्षीर गीतर आणि तिथं समाधी आहे. आणि तिथं अशी समाधी साधायची सद्गुरूच्या कृपेनं. तुका म्हणे मग नये वृत्तीवरी सुखाचे शेजारी पहुडविल विठोबा रखुमाई.
हरी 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 जय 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 जय. हरी विठोबा रखुमाई
एवढं ऐकल्या आता लक्षात आलं असेल आपण काहीच करीत नाही. आपल्याला संधी दिली आहे. काय दिली? संधी दिली आहे देवाने. वारीला आपण चाललोय का? नाही. मग वारीला आपल्याला चालवलंय कोणी? हा, हे ध्यानात ठेवायचं. या जगतामध्ये आपल्याला पाठवलंय आणि काहीतरी करायची संधी दिली. आपण काही करत, आपण काही करण्याच्या भागातले आपल्याच्यानी काय होणार बी. तुम्ही खाल्लेलं अन्न त्याच्यापासून आठ धातू तयार होतात. किती? आठ. तसे सप्त धातू आहेत. सप्त धातू तयार होतात आपल्या शरीरात. कोण करीत असेल सांगा? आपण.
अहो, बाखरीचं रक्त होत याची फॅक्टरी आहे का कुठं? बाखरीचं रक्त होते. विज्ञानाला सुद्धा अजून बाखरीतून रक्त तयार करता आलं नाही. आपलं शरीर बाखरीतून रक्त तयार करते. बघा, आहे का माहिती आपल्याला? आता आपलं आहे कधी? हा हा पण त्या शरीरानं आपल्याला आनंद घ्यायची संधी भगवान परमात्म्याने या वारीच्या वाटेवर दिलेली आहे, म्हणून त्याचा आभार मानायला पाहिजे. आभार लक्षात आला का? म्या केलं नाही, मला संधी दिली देवाने आनंद लुटायची, ध्यानात ठेवा. म्हणून अहंकार संपून टाका. अहंकार असाच आहे, जन्माला आल्यापासून आपल्याला आतापर्यंत कळलं नाही काय चाललंय नेमकं. ते कशामुळे कळलं नाही? फक्त अहंकारामुळे कळलं नाही, नाही का? आपण अजून बी म्हणतो आणि मग मी ते वारीला गेलो आणि मग ते मागच सुईला लागत नाही बाबा, जाळ झाला तुझ्या बुद्धीचा. असं आहे का ते? अरे आपण मेलो तरी हे चालणारच आहे ना. का आपण नव्हतो तेव्हा बी हे चाललंच होतं. आपण आहे तरी चाललंय का? आपण चालवलंय का? नाही. आणि आपण नसेल तेव्हाही हे चालणार आहे. पण देवानं आपल्याला आनंद घ्यायची संधी दिलेली आहे. तो आनंद निज रूपामध्ये आहे. आणि निजरूप कसा जायचा निज रूपात? तर सद्गुरूच्या बोधाला धरून निज रूपात जायचं. तसं जाता येणार नाही. अंतराळाच्या बाहेर उपग्रह जात नाही, तसा जाऊच बी शकत नाही. त्याला राकेट जोडीत्या. काय जोडीत्या? तवा अंतराळाच्या बाहेर उपग्रह जात असतो. कळलं आता? तसं तुम्ही आतमध्ये जाऊच शकत नाही. एवढं सोपं नाही ते. ऋषी मुनीच्या बारगाड्या निघाल्या पार, त्याला नाही जातात. पण सद्गुरूच्या बोधात ताकद आहे. त्या बोधाला धरून जर तुम्ही गेला ना तर मग आज आलं लक्षामध्ये. आणि म्हणून खऱ्या अर्थानं सद्गुरूच्या बोधाचे चिंतन दररोज करा, आज जाण्याचा प्रयत्न करा. हे बाकीचा म्हणजे परमार्थ नाही जे जाचक बुवा. म्हणजे आपल्याला भ्रम राहायला नको. मी नेहमी सांगत असतो, परमार्थ म्हणजे काय? पकवान वाजवायला ये ना, त्याच्या त्याला कोण खात रे? हार घालतंय त्याला कोणी? घालतं पकवाजाला हार, पेटीवाल्याला, गायकाला. पण इथं तत्वज्ञान सांगा, लगेच हार घालतात लोक. का? कारण तत्वज्ञान म्हणजे परमार्थ आहे. ते जीवन जगलं पाहिजे, ते आचरणात आणलं पाहिजे. शिकू नका असं मला म्हणायचं नाही, नाही तेव्हा तुझ्या बुरदुंग टाकून फेकून, तसं नाही ते बाबा. हो, गायता आलंच पाहिजे, मृदुंग आलाच पाहिजे, पण ते म्हणजे परमार्थ आहे असं समजू नका, एवढंच माझं आलं लक्षात. मग परमार्थ म्हणजे काय? परमार्थ म्हणजे फक्त आतमध्ये आपल्या सुस्वरूपाशी समाधी साधणं आणि याच देही याच डोळा भोगुमुक्तीचा सोहळा असा आनंद घेणं, या नाव समाधी आहे, या नाव खरा परमार्थ आहे. आलं लक्षामध्ये? एवढंच पंढरपूर पर्यंत जाता जाता करा बाबा हो. मला जे कळलं बाबांच्या कृपेनं ते एवढंच कळलं, मला दुसरं काही कळलं नाही. एवढंच कळलंय की स्वस्वरूपामध्ये जातो तोच या जन्म मरणाच्या रहाट गाडग्याच्या पलीकडे जातो, त्याचं दुःख संपत आणि त्याला आनंदी आनंद भोगायला मिळतो. एवढंच करा ही विनंती करतो. आणि या ठिकाणी ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
असो, या ठिकाणी आमचे राजाराम भाऊ बोत्रे यांनी या ठिकाणी आपल्या वारीला अन्नदानाचा प्रसाद या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचं प्रथमतः अंतःकरणापासून आभार मानतो. त्यांच्या पाठीमागं त्यांचे सुपुत्र भैया महाराज सुद्धा आपली सगळ्यांची सेवा अगदी मनोभावे या ठिकाणी करतायत, त्यांचे अंतःकरणापासून आभार मानूया. त्याचबरोबर सर्व बोत्रे कुटुंबीय परिवार आणि गावकरी ग्रामस्थ मंडळी हे सर्वजण आपली सगळ्यांची उत्सुकतेने वाट पाहत असतात, त्यांचंही अंतःकरणापासून आभार मानूया. त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी या कीर्तनरूपी सेवेला सुंदर असा मृदुंग वाजवला ते हरिभक्तीपरायण राहुल महाराज जाधव, नकोच काय त्यांची काल जगतापच म्हणलं कोणतरी, म्हणलं बरं झालं. आपण का फसलो, पण असू दे, फसला नाही खरं बोला.